हे बघा, एकदम मस्त अशी झकास आणि झणझणीत जिभेची चव वाढवणारी मस्त अशी इथं भाजी तयार झालेली आहे. आता कशाची भाजी आहे याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ तर शेवटपर्यंत नक्कीच बघावं लागेल. इकडे बघू शकता मस्त असा हिरवा टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे. इकडे गॅसवरती कांदा भाजून घेतला, जिरे मोहरी कढीपत्ता आणि लसूण घालून यामध्ये इथं कांदा भाजून घेतलेला आहे. कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजलेला आहे. इकडं मी मुगाची डाळ घेतलेली आहे स्वच्छ धुवून. तुम्ही यामध्ये कुठलीही डाळ ॲड करू शकता. इथे आपण मटकीची डाळ सुद्धा वापरली तरी सुद्धा चालेल. इकडे आपण कांदा व्यवस्थित असा भाजून घेतला, कढीपत्ता, थोडंसं मीठ घालायचं कांदा भाजताना आणि लसणाचे काप घालून इथं कांदा भाजून घेतला. त्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली इथं मी मुगाची डाळ वापरली. मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही मटकीची डाळ वापरा किंवा तुम्ही दुसरी डाळ कुठली तरी वापरली तरी चालते किंवा तुरीची डाळ वापरा, मसुरीची डाळ वापरा. तर इथं मी मुगाची डाळ स्वच्छ अशी धुवून घेतली आणि या फोडणीमध्ये घातली. हिला व्यवस्थित असं हलवून घेतलं आणि इथं चिरून घेतलेला कच्चा टोमॅटो आपण इथं आता फोडणीमध्ये घातला. टोमॅटो चिरण्या अगोदर व्यवस्थित असं याला धुवून घ्यायचं. टोमॅटो चिरल्यानंतर याला धुण्याची काहीही गरज नाही आहे. टोमॅटो चिरल्यानंतर धुतला ना यातले जीवनसत्व नष्ट होतात. त्यामुळे टोमॅटो भाजी बनवण्याच्या अगोदर म्हणजे ज्यावेळेस तुम्ही मार्केटमधून आणता वरून याला चिरण्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचा. इथं मी कच्चा टोमॅटो व्यवस्थित असं धुवून स्वच्छ चिरून घेतलेला आहे. याला आता आपण फोडणीमध्ये घातलं. यामध्ये थोडासा मी कांदा घातलेला आहे. कांदा जर तुम्हाला नसेल घालायचा, फक्त लसणाची जिरे मोहरी आणि लसणाची फोडणी दिली तरीसुद्धा चालेल. इकडे बघू शकता आता जर ही आपण जी रेसिपी बनवतोय ना इतकी छान आणि भन्नाट होणार आहे आणि अशा पद्धतीनं बनवली ना सगळेजण आवडीनं खाणार आहेत. तुम्ही याला चटणी म्हणा किंवा भाजी म्हणा. तर चवीपुरतं इथं मीठ घालूया. मीठ घालून व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्स करायचं. मीठ घातल्यानंतर काय होतं, भाज्यांमधलं पाणी थोडंसं रिलीज होतं, यामध्ये एक्स्ट्रा पाणी घालायची गरज पडत नाही. आता हा या टोमॅटोची भाजी जी आहे तो आपण सुकीच बनवतोय किंवा चटणी जी आहे ती सुकीच बनवतोय, त्यामुळे खायला खूप भन्नाट लागणार आहे. आपण घातलेल्या मिठामध्येच आपलं हे टोमॅटो व्यवस्थित असं शिजून निघणार आहे. याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि याची मस्त अशी दणकून वाफ काढून घ्यायची. वाफ काढून झाल्यानंतर याला अधूनमधून उलटफुलट करून याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आता ही जी आपण चटणी किंवा भाजी बनवतोय ना याला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे नावं आहेत. तर मी याला भाजीच असं म्हणते कारण आमच्याकडे भाजी म्हणून खाल्ली जाते, बऱ्याच जणांकडे याला चटणी म्हणतात. इकडे बघू शकता याला व्यवस्थित असं अधूनमधून झाकण काढून याला हलवून घ्यायचं. सारखं याला उलटण्याच्या साहाय्याने याला झाकण काढून हलवून घ्यायचं. हे बघा, यामध्ये आणखीन पाणी आहे. हे बघा, पाणी व्यवस्थित कमी झाल्यानंतर ही भाजी तयार झाली असं समजायचं. हे बघा, ह्याच्यामधलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. हे बघा, तर यावरती झाकण ठेवल्यामुळं काय झालं, आपली भाजी जी आहे ती पटकन तयार होते आणि खायलासुद्धा खूप खमंग लागते, खूप भारी लागते. बरेच जण आपली भाजी म्हणजे चटणी जी आहे ती आपल्या हिरव्या टोमॅटोची भन्नाट अशी चटणी करतात. चटणीऐवजी तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा मिस्टरांच्या डब्याला अशा पद्धतीनं भाजी बनवली ना, खूप भारी लागते आणि मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. तर इकडे बघू शकता, इथं भाजी जी आहे ती तयार करून घेतलेली आहे. भाजीतलं पूर्ण पाणी संपलेलं आहे, म्हणजेच आपण भाजी व्यवस्थित शिजवून घेतली. जे त्याचं पाणी मीठ टाकल्यानंतर रिलीज झालं होतं त्यामध्ये पूर्ण पाण्यामध्ये इथं भाजी आपण ही शिजवून घेतलेली आहे. त्यामुळे काय झालं, याला एक्स्ट्रा वरनं पाणी घालायची काहीच गरज नाही. तर जास्त कोरडं जर हे वाटत असेल, थोडंसं पाणी वरनं शिपका दिला तरी चालतो. यामध्ये घालायचं आवडीनुसार तिखट. लहान मुलांसाठी करताय तर तिखट थोडंसं कमीच वापरायचं. आणि इथं मी 1 चमचा लाल तिखट, थोडासा सांबर मसाला आणि थोडासा काळा मसाला यामध्ये घातलेला आहे, कारण मी इथं जी आपली चटणी आहे ती अगदी झणझणीत अशी बनवते. तर बघू शकता इथं आपली चटणी किंवा आपली भाजी, तुम्ही काहीही याला नाव देऊ शकता, तयार झालेली आहे एकदम झणझणीत अशी. आणि हो, लहान मुलांसाठी करत असाल तर ही थोडीशी आंबूस भाजी तयार होते, कारण हे कच्चा टोमॅटो आहे, पण खायला चवीला खूप भन्नाट लागते. यामध्ये घातला मी 1 तो 2 चमचा शेंगदाणा कूट. शेंगदाणा कूट घातल्यानंतर याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि आता यात गॅस बंद करायचा आणि मुलांच्या डब्याला किंवा मिस्टरांच्या डब्याला किंवा आपल्याला स्वतःला खाण्यासाठी व्यवस्थित अशी ही भाजी तयार झालेली आहे. रेसिपी एकदम साधी सोपी आहे, एकदम भन्नाट आहे. रोज रोज काय द्यायचा हा प्रश्न मुलांच्या डब्याला पडलेलाच असतो, पण कधी तर मार्केटमधून असा कच्चा टोमॅटो आणून या पद्धतीने भाजी नक्की करून बघा. आणि हो, मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि हो मंडळी, आपल्या चॅनेलवरची सगळ्यांच्या फेवरेट रेसिपी म्हणजे सगळ्यांच्या आवडीची रेसिपी जी आहे ती चटणी रेसिपी. चटणीची रेसिपी सगळ्यांना इतकी आवडलेली आहे. या चटणीच्या रेसिपीनं आपल्या या चॅनेलला खूप मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. आपल्या चटणीच्या रेसिपीनं मस्त असा आपला चॅनेल ग्रो झालेला आहे, ग्रो होत आहे. त्यामुळे तुम्ही जर ती चटणीची रेसिपी पाहिली नसेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तुम्ही जाऊन नक्की चेक करा. चटणी कोणती आहे, सोलापूरची शेंगा चटणी आहे. ती शेंगा चटणी तुम्ही जर पाहिली नसेल, एकदम मिक्सरच्या भांड्यामध्ये कशी बनवायची ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ती तर चटणी तुम्ही पाहाच, पण ही सुद्धा रेसिपी या पद्धतीने एकदा नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कशी वाटली रेसिपी. आणि हो, या अगोदर आपल्या चॅनलवरती भरपूर अशा चटणीच्या प्रकार, भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या, उपवासाचे पदार्थ, आत्ता नुकतीच दिवाळी झालेली आहे, दिवाळीतले फराळातले पदार्थ, सगळ्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही चॅनलला जाऊन नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलवर पहा. व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.